दिवसाची सुरुवात येशू बरोबर. बऱ्याच वेळेस आपलं लहानपण आठवा, त्या त्या वेळेस ज्या ज्या वेळेस आपल्याला काहीतरी लागायचं किंवा आपण आपल्याला काहीतरी दुखापत व्हायची किंवा थोडाफार आजार व्हायचा, त्यावेळेस आपण घरगुती उपाय करायचो आणि मग आजीकडे जायचो किंवा आपल्या आईकडे जायचो आणि मग ते घरगुती औषधं आपल्याला लावायची आणि कुठल्या आजाराला काय लागेल, काय करता येईल ते ते आपल्याला द्यायचे. त्याला आपण पूर्वी आजीबाईचा बटुवा असं म्हणायचो आणि प्रत्येक वेळेस आपल्याला काय गरज लागली तर ते आपण त्यांच्याकडे जायचो, आपल्या आईकडे जायचो, आपल्या आजीकडे जायचो. दावीद राजासुद्धा ज्यावेळेस संकटात होता त्यावेळेस तो परमेश्वराकडे धाव घेत असे, परमेश्वराची प्रार्थना करत असे, परमेश्वराला हाक मारत असे. दावीद राजा म्हणतो की परमेश्वर माझा दुर्ग आहे, तो माझा खडक आहे, त्याच्या मागे मी लपतो किंवा मी त्याचा आडोसा घेतो संकटसमयी आणि परमेश्वराला हाक मारतो. आमच्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस जेव्हा आम्ही संकटात असतो, आम्ही आम्हाला काही समस्या असते, आपण काय करतो, लगेच फोन उचलतो आणि आपल्या आप्तांना फोन करतो, आपल्या मित्राला फोन करतो. परंतु लक्षात घ्या की प्रार्थना करायला शिका. सर्वप्रथम प्रार्थना करा. जी आमची माणसं देतात, सल्ला देतात, ज्या आप्तांना आम्ही फोन करतो, जे आम्हाला मार्गदर्शन करतात, जे आम्हाला मदत करतात, ती सर्व माणसं देवानीच बनवलेली आहे, देव देवानीच आमच्यासाठी पाठवलेली असतात. परंतु प्रथम प्रार्थना करायला शिका. प्रार्थना जो आहे हा एक संकट आणि आमची शांती किंवा आमच्या समस्यांचं समाधान ह्यामधला एक दुवा आहे. ज्या ज्या वेळेस आता पुढे ज्यावेळेस तुम्ही संकटात असाल, ज्यावेळेस तुम्ही परीक्षेत असाल, ज्यावेळेस तुम्हाला काहीतरी अडचण असेल, ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की मी ह्या गोष्टीचं समाधान करू शकत नाही, त्यावेळेस फोन करण्याच्या अगोदर प्रार्थना करा आणि मग फोन करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता अठरा आणि दुसरं वचन, Psalm eighteen and verse two. परमेश्वर माझा दुर्ग, माझा गड, माझा मला सोडवणारा माझा देव, माझा खडक आहे, त्याचा आश्रय मी करतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.